सोन्या चांदीच्या भावात मोठी घसरण नोंदवण्यात आली आहे. तब्बल 16 महिन्यानंतर सोन्याच्या किमतीत जबरदस्त घट पाहायला मिळत आहे. आज बाजारात उघडता सोने चांदीचे दागिने बनवून इच्छिणाऱ्या लोकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. पुन्हा एकदा सोन्या चांदीचे दागिने घ्यायची सुवर्ण संधी मिळणार आहे. तर नमस्कार, आपण बघत आहात गोल्ड रेट टुडे मराठी. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागील आठवड्यात सोने चांदीच्या दरांमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला भेटते. अशा स्थितीत आता भारतीय सराफा बाजारनुसार आजचे ताजे सोन्या चांदीचे दर काय आहेत हे जाणून घेऊ. तसेच 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचा आजचा रेट काय आहे तेही बघून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि सोन्या चांदीच्या भावासाठी सबस्क्राईब करून घ्यावा. बघा, आजच्या चांदीची ताजी किंमत नेमकी काय आहे, आज 1 तोळा सोन्याची नेमकी किंमत काय आहे आणि येत्या काही दिवसात सोन्या चांदी स्वस्त होणार की महाग, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. त्याआधी रोज सोन्या चांदीच्या भावासाठी पहिले सबस्क्राईब करून ठेवा. बघा, मागील काही दिवसामध्ये मार्केट जे आहे ओलाटाईल होतं, म्हणजे चढ उतार आपल्याला सारखे मार्केटमध्ये दिसत असतात. मात्र चांदीने आज आपल्याला चांगल्याच पद्धतीचा धोका दिल्याचं लक्ष देतं. चांदीची किंमत एवढी वाढली होती जेवढी आपण कधीच एक्सपेक्ट केली नव्हती. चांदी एका सहा म्हणजेच 2 ते 3 महिन्याच्या अंतरातच जवळपास दुपटीने परतावा देणारा सगळ्यात मोठा धातू ठरला आहे. चांदी 89,000वरून 99,000वरून 1,94,000वर गेली याचा अंदाजा तुम्ही घेऊ शकता. मात्र ठीक आहे, जे होईल ते होईल. आज चांदी नेमकी काय भाव आहे? तर आज चांदी प्रति 1 ग्राम चांदी 169 रुपये आहे. म्हणजेच तुम्हाला 10 ग्राम चांदी आज जे आहे 169 नुसार 1690 रुपयाला भेटते. तर 1 किलो चांदी तुम्हाला 1,60,900 रुपयाला भेटते. म्हणजेच 1,69,000ला आज चांदी तुम्हाला भेटते. आणि हे आज चांदीचे सराफा बाजारातील उघडतात चांदीच्या किमतीवर किरकोळ वाढ दिसते. मागील 2 आठवड्यापासून सोने चांदीच्या किमतीत चढ उतार सुरूच आहेत. लग्नसराई दागिने घेण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. बघा, बाजाराचे वातावरण पाहता येत्या दिवसात सोन्या चांदीचे दर वरच्या दिशेने झुकलेले असतील, म्हणजेच कारणही स्पष्ट तसेच आहेत. आम्ही अमेरिका, युरोप आणि रशिया किंवा आशिया येथे आर्थिक अनिश्चितता, व्याजदर कमी होणे, ही वाढते संभ्रम निर्माण होणे, डॉलर मजबूत होणे की कमजोर होणे, रशिया युक्रेन शांतता चर्चा कुठे पोहोचेल, हे सगळे घटक सोन्या चांदीच्या भावावर आपल्याला थेट परिणाम करून जाताना दिसत आहेत. आपल्याला जेवढ्या वरवरच्या गोष्टी सोप्या वाटतात तेवढा सखोल ह्याचा अभ्यास असला की समजून येतं. या गोष्टींमुळे सोन्या चांदीचा आर्थिक बाजार जे आहे उलाढाल होत असतो. अमेरिकेचा आर्थिक डेटा म्हणजे काय, तर येणाऱ्या दिवसात महत्त्वाचे डेटा जाहीर होणार आहे, रोजगाराचे आकडे जाहीर होणार आहेत, महागाईचे आकडे जाहीर होणार आहेत.
फेड रिझर्व्हची पुढील धोरणं जाहीर होणार आहेत. जर डेटा कमजोर निघाला तर सोन्या चांदीच्या दोघांना सपोर्ट करतील. किमती वाढण्याची शक्यता आहे, व्याजदर कमी होण्याची शक्यता आहे, डॉलर आणखीन कमजोर होऊ शकतो. डॉलर कमजोर होताच सोने चांदीचे भाव वाढू शकतात. हे सगळे ते आहे आता डेटावर डिपेंड आहे. जागतिक अस्थिरता, किमतीत सतत हालचाली होत आहेत. गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीकडे वळत आहेत. सोने बळकट होत आहे. चांदीची औद्योगिक मागणी वाढली आहे. अनेक तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पुढील काही महिन्यात चांदी सोन्यापेक्षाही वेगाने वाढू शकते. मी तुम्हाला मागे म्हटलं होतं, चांदी हे सध्याचं नवीन सोने झालं आहे, कारण चांदीच्या किमती तुम्ही बघत आहात. आज बघा, 18 कॅरेट सोन्याची महाराष्ट्राचे ताजे भाव नेमके काय आहेत? तर 1 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आज आपल्याला 9,593 रुपये भेटतं. 8 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आज 76,744 रुपयाला भेटतं. तर 10 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आज 95,930 रुपयाला भेटतं. आज हे 18 कॅरेट सोन्याचे ताजे भाव जे आहेत आपल्याला रेकॉर्डवर सकाळी सकाळी आलेले आहेत. आता 18 नंतर आपल्याला 22 कॅरेटही सोनं बघायचं आहे. नेमकं 22 कॅरेट सोनं कसं भेटतं? मात्र एकदा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की रशिया युक्रेन चर्चा सोन्यावर थेट परिणाम कसा होतो. तर जर चर्चा सकारात्मक झाली तर सोने किंचित कमी होते, तणाव वाढला तर मात्र सोने त्वरित वाढते. आता यानंतर मात्र एवढ्यावर थांबतं का? तर चीन जपान तणाव, तैवानचा मुद्दा, UN पर्यंत पोहोचलेली चर्चा, हे सगळे मार्केट अस्थिर ठेवतात आणि यामुळे लोकांना सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोनं पर्याय चांगला वाटतो. बघा, पाकिस्तानने सोने आयात निर्यातवर बंदी हटवली. लहानसा परिणाम होईल, पण सप्लाय वाढल्याने थोडी हालचाल शक्य वाटू शकते. विशेषज्ञांची राय जी आहे सोन्यावरची वेगळीच आहे. बहुतांश तज्ज्ञांच्या मते सध्याचा ट्रेंड वरची दिशाच दाखवत आहे. म्हणजेच काय, तर सोन्याचे भाव वाढणारच आहेत. ब्रेकआउट होण्याची शक्यता वरच्या बाजूला जास्त आहे. ब्रेकआउट म्हणजे आपल्याला 1,34,500चा नवीन उच्चांक नोंदवला आहे, तो सुद्धा तुटणार आहे. जागतिक बाजार शांत होईपर्यंत सोनं कमजोर होणार नाही. आणि MCXच्या लेवल जर सोन्याने गाठल्या तर बघा, सोनं आज MCXच्या लेवलनुसार 1,21,800च्या वर टिकेल. म्हणजेच काय, तर 1,22,500, 1,23,000, 1,24,000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि चांदी जी आहे 1,65,000, 1,70,000 आणि 1,75,000पर्यंत लेवल गाठू शकते. USच्या मते 2026मध्ये चांदी $55 प्रति वर जाऊ शकते. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला लक्षात येऊ शकतं की चांदीचे भावसुद्धा आपल्याला वाढताना दिसू शकतात. 22 कॅरेट सोनं आज भारतात काय भाव भेटतं बघा. 1 ग्राम वजनी 22 कॅरेट सोनं 11,725 रुपयाला भेटतं. 8 ग्राम वजनी 22 कॅरेट सोनं 93,800ला भेटतं. तर 10 ग्राम वजनी 1,17,250ला भेटतं. यासोबतच आज 24 कॅरेट सोन्यामध्ये सुद्धा कायशी डिमांड आलेली आहे? तर बघा, 24 कॅरेट शुद्ध 99.99चं सोनं आज 12,791 रुपयाला प्रति 1 ग्राम भेटतं. तर 8 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं 1,02,328 रुपयाला भेटतं. 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं 1,27,910 रुपयाला भेटतं. हे महाराष्ट्रातील आजचे ताजे सोन्याचे भाव नोंदवले आहेत, ज्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की आजच्या ताज्या भावामध्ये सुद्धा सोनं 1,27,000वर गेलं. जर 18 कॅरेट 1 तोळा पाहिजे असेल तर 95,930 रुपये मोजावे लागतील. 22 कॅरेट 1 तोळासाठी 1,17,250 रुपये मोजावे लागतील आणि 24 कॅरेटसाठी 1 तोळासाठी 1,27,910 रुपये मोजावे लागतील. म्हणजे सध्याचा ट्रेंड जे आहे सोन्याचा हाय लेवलचा दिसून येतो, म्हणजे अप ट्रेंड दिसून येतो, ज्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की सोन्याचे भाव येणाऱ्या काळात वाढतच आहेत. ट्रेंड वरचाच आहे, वरचाच राहील काही दिवस, पण सरळ रेषेत वाढणार नाही. कड कमी जास्त चढ उतार. उदाहरण द्यायचं झालं तर 50न कमी होऊन 100न वाढेल. मध्ये घसरण चढ उतार येतच राहतील, कारण मार्केट आहे. एक साईडनं वाढलं तर मग मात्र लोकांचा रोष वाढतो. आणि खरेदी विक्री करण्यापूर्वी आर्थिक सल्लागाराचा सल्लासुद्धा घ्या, कारण आता लग्न सराई आहे. सोने स्वस्त होताच खरेदी करा आणि यानंतर मात्र महाग होताच सोनं खरेदी करू नका. अमेरिकेचा डेटा अतिशय मजबूत येईल, डॉलरची मोठी उघड होईल, रशिया युक्रेनची चर्चासुद्धा यशस्वी होईल अशी अपेक्षा जर बाळगली तर सोन्याचे भाव मात्र आपल्याला काहीशे प्रमाणात कमी होताना दिसू शकतात, कारण या सगळ्या गोष्टी सोन्या चांदीच्या ताज्या भावावर डिपेंड करतात. जर अमेरिकेचा रिपोर्ट चांगला नाही आला, यापेक्षाही सोनं जास्तीत जास्त महागू शकतं, कारण भारत, चीन, रशियासारखे बलाढ्य देश सोन्यामध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्ट करतात आणि जर अमेरिकेचा रिपोर्ट खराब आला तर टेरिफ लावायची सुद्धा अमेरिकेची शक्यता असू शकते, कारण त्यांच्या रिपोर्टवर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. तर हे होते आजचे सोन्या चांदीचे ताजे भाव जे की आपण पाहिले. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.